साक्री तालुक्यात महसूल पंधरवड्याचा शुभारंभ. कावठे येथे वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत साक्री तालुक्यात महसूल पंधरवडा अंतर्गत विविध उपक्रम राबवले जात आहेत. या उपक्रमांचा एक भाग म्हणून कावठे गावात वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात साक्रीचे तहसीलदार साहेबराव सोनवणे, कावठेच्या सरपंच कल्पना माळचे, उपसरपंच अर्चना शिवदे, माजी सदस्य शुभांगी साळवे, सामाजिक कार्यकर्ते सुभाष बोरसे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. महसूल विभागाच्या या अभियानात तीन टप्पे निश्चित करण्यात आले असून यात पहिला टप्पा पाणंद रस्ते मोकळे करणे, दुसरा टप्पा सार्वजनिक ठिकाणी वृक्षारोपण व तिसरा टप्पा क्षेत्रीय स्तरावर शासकीय योजनांचा लाभ नागरिकांपर्यंत पोहोचवणे. या अनुषंगाने कावठे येथे विविध झाडांची रोपे लावण्यात आली. यावेळी मंडळ अधिकारी हेमंत लोंढे, तलाठी संदीप बोरसे, सूरज ननवरे, नितीन देसले, सोमनाथ कानसकर, सागर सोनवणे, कोतवाल पंकज सैंदाणे, दीपक सोनवणे, अंगणवाडी कर्मचारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. त्यानंतर शेवाळी फाट्याजवळील शासकीय गोदाम परिसरातही वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी तहसीलदार श्री सोनवणे यांच्यासह पुरवठा निरीक्षक विशाल कांगणे, संदीप सूर्यवंशी आणि इतर कर्मचारी उपस्थित होते. या उपक्रमांमुळे पर्यावरण संवर्धनाबरोबरच शासकीय योजनांचा लाभ थेट सर्वसामान्यांपर्यंत पोहोचणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला.